नमस्कार, आता आपल्यासोबत आहे भाजपच्या फायर ब्रँड नेता चित्रा वाघ. चित्राताई, सगळ्यात आधी नवराष्ट्रामध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार सगळ्या व्ह्युअर्सना नवराष्ट्राच्या. आज मला आनंद झाला की तुमच्या माध्यमातून मला लोकांशी संवाद साधायला मिळतोय.
चित्राताई, तुम्ही स्पष्ट आणि आक्रमक अशी उत्तरं देता, तर काही थेट प्रश्न विचारते. सध्या BMC election आणि मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर ठाकरे बंधू युती आणि विरुद्ध भाजपा असा सामना रंगताना दिसतोय. तर ठाकरे बंधूंची युती आणि नुकतीच झालेली मुलाखत ह्याबद्दल काय सांगाल?
बघा, असं आहे की ठाकरे बंधूंची एकत्र येणं ही त्यांची अगतिकता आणि अपरिहार्यता आहे. आज त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या महायुतीचं एक मोठं आव्हान आहे, तगडं आव्हान आहे. त्यामुळे त्यांचं येणं ही अगतिकता आणि अपरिहार्यता आहे. याच्या आधी 25-30 वर्ष मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या सेनेकडे होती. मला तुम्ही सांगा, मराठी माणूस मराठी माणूस म्हणून काय केलं मराठी माणसासाठी? मराठी माणसाच्या तोंडाला पानं पुसायचं काम यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मला आठवतं, असेंब्लीमध्ये अनिल परब यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की मुंबईमध्ये जी घरं होत आहेत, ज्या बिल्डिंग्ज होत आहेत, त्याच्यामध्ये काही घरं ही मराठी लोकांसाठी आरक्षित करायला पाहिजे. त्यावेळेला मी त्यांना उपप्रश्न हा केला होता की तुमच्या काळामध्ये तुम्ही असं काय रिझॉल्युशन पास केलंय का? तर त्याचं उत्तर नाही हे आहे. मला हेच सांगायचंय की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी देवेंद्रजी हे मुंबईकरांसाठी काम करतायत, मराठी माणसासाठी काम करतायत, मराठी माणूस मुंबईतनं बाहेर फेकला जाऊ नये याच्यासाठी काम करतायत. तुम्ही पाहिलं की BDDचा त्या ठिकाणी उपक्रम असेल, आज तुम्ही शिवडीमध्ये बसला, या ठिकाणी अभ्युदयनगरचा रिडेव्हलपमेंटचा फार मोठा मुद्दा आहे. तर असे जे सगळे मुद्दे आहेत हे बिल्डरच्या मध्ये न अडकता त्या ठिकाणी लोकांना चांगल्या घरामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि ते देण्याचं काम आज देवेंद्रजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं.
राज ठाकरे म्हणतात की मुंबईचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईतच जन्माला यायला हवं.
आणि तेच मी म्हटलं की जे मुंबईमध्ये, म्हणजे याच्यावरती सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुंदर असं उत्तर दिलंय की मुंबईमध्ये जन्मलेले हे दोघं भाऊ यांनी मुंबईकरांसाठी काय केलं, हा मोठा प्रश्न आहे. की ज्या वेळेला नितीनजी होते, गडकरी साहेब, गडकरी साहेबांनी या ठिकाणी उड्डाण पूल आणले, मोठमोठे तुम्ही हायवेज बघितले, ते त्यांनी बनवले. आणि दुसरं, आजच देवेंद्रजी हे सुद्धा म्हणाले की स्वतः वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म पुण्याचा आहे, त्यांचा जन्म मुंबईचा नाही आहे, पण मुंबईची नस आणि नस माहिती असणारा एक नेता म्हणून बाळासाहेबांकडे त्या ठिकाणी पाहिला जातं. आणि त्यामुळे कोण कुठे जन्मलंय हे महत्वाचं नाहीये, तर त्याचं कर्तृत्व काय आहे आणि त्याने या मुंबईसाठी काय केलंय, मला वाटतं हे जास्त महत्वाचं आहे. लोकांना आता टोमणे आणि टीका याचा कंटाळा आलाय. लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे, लोकांना विकास पाहिजे. किती दिवस यांची तीच रटाळ भाषणं, तेच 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 ऐकत राहणार? ज्या वेळेला तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेला तुम्ही काय केलं याचा लेखाजोखा तुम्ही लोकांसमोर मांडायला पाहिजे. मुंबई महानगरपालिका ही जी महानगरपालिका आहे हिच्याकडे कायम सोन्याचा अंड देणारी कोंबडी म्हणूनच या ठाकरेंनी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता मुंबईकर जे आहेत हे यांना यांची जागा दाखवून देतील, विकासाला साथ देतील आणि भारतीय जनता पार्टी आणि आमच्या अलायन्स पार्टी असा महायुतीचा हिंदू आणि marathi महापौर हा मुंबई महानगरपालिकेवरती बसेल हा मला पूर्ण विश्वास आहे.
अजून एक काही प्रश्न असा आहे की ट्रोल जसं तुम्ही म्हणालात किंवा टोमणे मारली जातात, असं सुद्धा म्हणतात की मुंबई तोडता आली नाही म्हणून शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला किंवा शिवसेना तोडली.
अहो, हे सुद्धा म्हणजे वारंवार जेव्हा इलेक्शन्स येतात त्यावेळेला ठाकरेंचा पहिला मुद्दा असतो की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. यावरही मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलंय, कुणाचा बाप त्याच्या बापाचा बाप आला तरी सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही, हे देवेंद्रजींनी 100 वेळा सांगितलेलं आहे. परंतु तरी सुद्धा तेच तेच रटाळ मुद्दे घेऊन हे त्या ठिकाणी बोलण्याचं काम त्यांच्याकडनं होतंय. मुंबईकरांनाही त्यांची सवय झालेली आहे की आता हे काय बोलणार, सांगायची गरज लागत नाही की आता इलेक्शन्स लागलेत, आता उद्धव ठाकरेंची पहिली स्टेटमेंट काय असणार, तर ही स्टेटमेंट असणार की आता मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यात येणार आहे. पूर्णपणे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे, असं काहीही होत नाही.
बीएमसी इलेक्शन आहे, किती विश्वास आहे की भाजपच्या किती सीट्स?
100% मी तुम्हाला आजही इथे जबाबदारीने सांगते, माझं वाक्य रेकॉर्ड करून ठेवा की नगर निगममध्ये म्हणजे नगरपंचायतीमध्ये सुद्धा, नगरपालिका नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी 1 नंबरचा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला आला. आणि आताही तुम्हाला मी सांगते की मी वेगळ्या वेगळ्या महानगरपालिकेमध्ये जातीये आणि त्या ठिकाणी प्रचाराला गेली असताना जो लोकांचा उत्साह आहे, जो लोकांचा विश्वास आहे, फक्त उत्साह नाही तर विश्वास सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, तो भारतीय जनता पार्टी सोबत आहे. आणि म्हणून या 29 महानगरपालिकेचं जे वोटिंग 15 तारखेला होणार आहे मतदान, 16 तारखेला पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातली नंबर 1 पार्टी ही महानगरपालिकेमध्ये सुद्धा असणार आहे.
एक शेवटचा प्रश्न घेईन, सर्व मतदारांना काय सांगाल की वोटिंग करावं किती महत्वाचं आहे आणि त्यासोबतच भारतीय जनता पार्टी जर निवडून आली तर काय वेगळे बदल ह्या मुंबईमध्ये आम्हाला दिसतील?
मला एवढंच सगळ्या राज्यातल्या मतदारांना मला नम्र विनंती करायची आहे की आपलं एक वोट अतिशय महत्त्वाचं आहे. हे वोट मॅटर करतं. आपले जे वॉटर गटर मीटरचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, सिविक फॅसिलिटीज मिळवण्यासाठी, आपला अधिकार मिळवण्यासाठी वोटिंगला उतरणं अतिशय महत्त्वाचं आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की केंद्रामध्ये मोदीजींची सत्ता आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींची भाजपाची सत्ता आहे आणि त्याच पद्धतीने या महानगरपालिकेमध्ये सुद्धा जर त्या ठिकाणी महायुतीची सत्ता आली तर निश्चितपणे ट्रिपल इंजिन म्हणून या मुंबईसाठी, फक्त मुंबईच नाही तर इतरही शहरांसाठी अतिशय वेगवान आणि गतिवान असा प्रवास येणाऱ्या दिवसामध्ये नक्की असेल.